ANN news network गुन्हेविषयक बातमीपत्र, दिनांक 18 जून 2025. नमस्कार, आपण ऐकत आहात आजच्या गुन्हेविषयक ठळक बातम्या. आज पिंपरी चिंचवडमध्ये गुन्हेगारीच्या अनेक घटना समोर आल्या आहेत. बोपखेल येथे हत्या. दिघी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गणेश नगर बोपखेल येथे 24 वर्ष विकास राजेश खरे या तरुणाची सिमेंटच्या विटेने ठेचून हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. 16 जून रोजी सायंकाळच्या सुमारास ही घटना घडली. पोलिसांनी प्रतीक दौलत मोहोळ आणि रोहन अरुण गायकवाड या दोघांना अटक केली असून मोहम्मद अर्शद नावाचा तिसरा आरोपी फरार आहे. सायबर फसवणूक. वाकड परिसरात एका नोकरदार व्यक्तीची ब्लिंक्स प्रो नावाच्या ट्रेडिंग ॲपमध्ये गुंतवणुकीचे आमिष दाखवून तब्बल 14,93,500 रुपयांची फसवणूक झाली आहे. वाकड पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. निगडीत मारहाण. निगडी येथील अंजठान नगरमध्ये सार्वजनिक शौचालयाजवळ एका ड्रायव्हरला मारहाण केल्याप्रकरणी जीवन पोटभरे आणि आदर्श पोटभरे या दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 16 जून रोजी रात्री हा प्रकार घडला. हिंजवडीत अपघात. हिंजवडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत मुंबई बंगळूर हायवे रोडवर भरधाव टेम्पोच्या धडकेमुळे रिक्षा चालकाच्या डाव्या पायाला गंभीर दुखापत होऊन फ्रॅक्चर झाल्याची घटना घडली आहे. 16 जून रोजी सकाळी झालेल्या या अपघातात रिक्षा चालक बाळू बंडूगिरी जखमी झाले असून अज्ञात टेम्पो चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हॉटेलमध्ये महिलेचा मृत्यू. चिंचवड येथील दत्तनगरमधील hotel More veg non veg Chinese centre येथे विजेच्या धक्क्याने एका महिलेचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना उघडकीस आली आहे. 4 जून रोजी घडलेल्या या घटनेप्रकरणी हॉटेल मालक वैभव मोरे यांच्यावर निष्काळजीपणाचा आरोप करत पिंपरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. निघोजे गावात बेकायदेशीर शस्त्र बाळगण्याप्रकरणी अटक. महाळुंगे MIDC police Thane हद्दीतील निघोजे गावात 20 वर्षीय शुभम सोमेश्वर मुंगडे या तरुणाला बेकायदेशीररित्या पिस्तूल आणि जिवंत काडतुसे बाळगण्याप्रकरणी अटक करण्यात आली आहे. 17 जून रोजी ही कारवाई करण्यात आली. शिरगावात हातभट्टी दारूचा अड्डा उद्ध्वस्त. महाळुंगे तालुक्यातील शिरगाव येथे पवना नदीलगतच्या मोकळ्या जागेत हातभट्टीची दारू तयार करण्याचा अड्डा पोलिसांनी उद्ध्वस्त केला आहे. 17 जून रोजी झालेल्या या कारवाईत 3000 लिटर गूळ मिश्रित कच्चे रसायन आणि 70 लिटर तयार गावठी दारू जप्त करण्यात आली आहे आणि एका 28 वर्षीय महिलेवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुणे शहरातील गुन्हेगारी घडामोडींवर नजर टाकल्यास, बसमधून सोन्याची बांगडी चोरी. भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनच्या हद्दीत एका 55 वर्षीय महिलेची बसमधून प्रवास करत असताना 70,000 रुपये किमतीची सोन्याची बांगडी चोरीला गेल्याची घटना घडली आहे. 15 जून रोजी ही चोरी झाली. पत्नीबद्दल वाईट बोलल्याने मित्राचा खून. सिंहगड रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीतील नरहे गावात एका फ्लॅटमध्ये अनिल अशोक जाधव यांनी आपल्याच मित्राचा राजू दादू आरू याचा धारदार हत्याराने खून केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. 17 जून रोजी पत्नीबद्दल वाईट बोलल्याच्या रागातून हा खून झाल्याचे समोर आले आहे. आरोपी अनिल जाधव याला अटक करण्यात आली आहे.
कामावरून काढले म्हणून ऑफिसमध्ये दरोडा. विमानतळ पोलीस स्टेशनच्या हद्दीत दोराबजी मॉलसमोर असलेल्या DIPL tours and travels ऑफिसमध्ये कामगारांना कामावरून काढल्याच्या रागातून मारहाण करत 50,000 रुपये रोख रक्कम आणि चारचाकी गाडी जबरदस्तीने चोरून नेल्याची घटना समोर आली आहे. 15 जून रोजी रात्री ही घटना घडली असून सुरेश सुमंत जावळे याला अटक करण्यात आली आहे. धनकवडीत युवकांवर प्राणघातक हल्ला. सहकारनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील धनकवडी परिसरात जुन्या भांडणाच्या रागातून दोन युवकांवर लोखंडी हत्याराने प्राणघातक हल्ला करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. 16 जून रोजी रात्री ही घटना घडली आहे. आरोपी फरार आहेत. बोपोडीतील दुकानातून कपडे लंपास. खडकी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील बोपोडी परिसरात एका कपड्याच्या दुकानातून 36,293 रुपये किमतीचे कपडे चोरीला गेले आहेत. 14 ते 15 जून दरम्यान ही घरफोडी झाली. औंध रोडवरील बंगल्यातून चंदनाच्या झाडाची चोरी. खडकी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील औंध रोडवर एका बंगल्याच्या आवारातून 8,000 रुपये किमतीचे चंदनाचे झाड कापून नेल्याची घटना उघडकीस आली आहे. 16 ते 17 जून दरम्यान ही चोरी झाली. या होत्या आजच्या गुन्हेविषयक बातम्या. अधिक बातम्यांसाठी पाहत रहा ANN न्यूज नेटवर्क. नमस्कार.